सोलापूर महानगरपालिकेतील कोणत्याही कामासाठी अधिकारी, कर्मचारी अथवा एजंट पैशाची मागणी करत असतील तर थेट ईमेलवर संपर्क साधावा, असं आवाहन डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केलं.
सोलापूर महापालिकेत विविध कार्यालयं कार्यरत आहेत. यामध्ये प्रामुख्यानं नागरिकांचा ज्या कार्यालयाशी संपर्क येतो अशा कोणत्याही कामासाठी शासकीय कर्मचारी, एजंट, खाजगी व्यक्ती यांच्याकडून पैशाची मागणी केली गेल्यास अथवा होत असल्यास सोलापूर महापालिका आयुक्त यांच्या commissioner dot Solapur M C at Gmail dot com या वैयक्तिक ईमेल I डीवर माहिती द्यावी. प्रशासकीय इतर अन्य कामकाजाच्या अडीअडचणीबाबत महापालिकेनं वेगवेगळे ऑनलाईन ॲप कार्यान्वित केले आहेत. परिवर्तन ॲप आणि आपले सरकार या ॲपवर आपल्या तक्रारी नोंदवाव्यात. या ईमेल I डीचा वापर हा केवळ भ्रष्टाचारासंबंधित तक्रारीसाठी करण्यात येणार असून हा ईमेल I D आयुक्त स्वतः हाताळणार असल्यानं माहिती देणाऱ्या व्यक्तीच्या नावाबाबत गुप्तता पाळली जाणार आहे. त्यामुळं नागरिकांनी भ्रष्टाचार निदर्शनास आल्यास तातडीनं माहिती कळवावी, भ्रष्टाचाराला आळा बसावा आणि प्रशासकीय कामकाज सुलभ तसंच पारदर्शक पद्धतीनं व्हावं यासाठी महापालिका प्रशासन प्रयत्नशील आहे. भ्रष्टाचार निदर्शनास आल्यास थेट गंभीर प्रशासकीय तसंच फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्याचे आदेश आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिले आहेत. माझं नाव सांगून जर महापालिकेत कोणी पैसे मागत असेल, महापालिकेत कोणत्याही कामासाठी कोणी पैसे मागत असेल तर थेट ईमेल करा, असंही महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी स्पष्ट केलं.
सर्व नागरिकांना असं आवाहन राहील की काही वेगवेगळ्या कारणासाठी जे महानगरपालिकेत कामं केली जातात त्याच्यामध्ये कुठल्याही नागरिकाला जर पैशाची मागणी केली जात असेल किंवा मुद्दाम अडवणूक केली होत असेल तर आम्ही ईमेल शेअर करतो सर्व commissioner dot Solapur M C at the rate Gmail dot com. आणि प्रेस नोटमध्ये सुद्धा आम्ही हे ईमेल देत होतो. हा प्रामुख्याने हा जो ईमेल देतो आहोत त्या ईमेलचा वापर जो आहे तो कुठल्याही जे भ्रष्टाचारासंदर्भातली आणि पारदर्शकता येण्यासाठी कुठलीही तक्रार असेल ते यावरती करावी. तुमच्या इतर कुठल्याही ज्या प्रशासकीय किंवा नागरिकांच्या अडीअडचणी असेल त्या आपले जे परिवर्तन ॲप आहे किंवा आपले सरकार जे आहे त्याच्यावर करण्यात यावं. हे जे आम्ही ईमेल शेअर करतो पर्सनली माझ्याकडे असणार आहे, आयुक्ताकडे असणार आहे. आणि याच्यामध्ये प्रामुख्याने हे पारदर्शकता आणि भ्रष्टाचारासंबंधित कुठल्याही तक्रारी असतील तर ह्याच्यावर करण्यात यावं. याच्यामध्ये कुठल्याही डिपार्टमेंट या ठिकाणी प्रामुख्याने तक्रारी येतात, बांधकाम परवाना विभाग असेल, बांधकाम विभाग असेल किंवा पाणीपुरवठा विभाग असेल, म्हणजे कुठल्याही विभागामध्ये पारदर्शक येण्याच्या दृष्टीनं सजेशनसुद्धा देऊ शकतात की इथं कुठल्या पद्धतीने ह्याच्यात आमच्या कामामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी काय असेल ते सजेशनसुद्धा पारदर्शकता आणण्याच्या दृष्टीने आम्हाला ह्याच्यावर करू शकतात.
या पत्रकार परिषदेला अतिरिक्त आयुक्त रवी पवार हे उपस्थित होते.